हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे शनिवार. वाजलेले आहेत सकाळचे 6:30. तर 6:30 वाजलेलं आहे ताईंनो आणि बघा ना किती खडखडीत असं उजाडलेलं आहे. तर अगदी पांढरं शुभ्र असा आभाळ झालेला आहे, सगळीकडे लख्ख असा प्रकाश पडलेला आहे. तर बघा उठल्या उठल्या थोडं म्हटलं जर आरशात बघावं तर आरसा हा बघा नेहमी असा डाग लागलेला आहे. म्हणजे रोज जरी मी पुसला ना तरी मुलं खरकट हात घेऊन येतात आणि त्या आरशाला पुसतात. तर असं बघा आता इथं ना बाहेरचं वातावरण तुम्हाला मी दाखवते. उठले ना म्हणजे एवढी निवांत सकाळ आहे ना सुट्ट्यांमध्येच खरं तर अनुभवायला मिळते. खूप निवांत अशी ही सकाळ आहे. उठल्याबरोबर गॅलरीमध्ये आलेले आहे आणि जरा झाडांची देखरेख. तर इथं बघा एक टोमॅटो ना किडकं निघालं होतं की नासलं होतं, तर ते मी तसंच कुंडीत लावलं होतं. त्याचं झाड आलं आणि त्याला 3 टोमॅटो लागलेले आहेत. आणि इथं बघा छोटंसं फूल, मला गुलाबाची खूप आवडतात फुलं, तर त्यामुळं भरपूर आता ह्या पावसाळ्यात मी तरी गुलाबाची झाडं लावणार आहे. आणि आमच्या गार्डनमध्ये सुद्धा खूप सारे वेगवेगळ्या प्रकारची गुलाबाची झाडं आहेत. छोट्या छोट्या फुलांची झाडं आहेत ना, त्याची काळजी घेते. म्हणजे त्यांच्याकडं बघते सकाळी सकाळी नक्की काय झालेलं आहे, कोणाला खताची गरज आहे, कोणाला फवारणीची गरज आहे, औषधांची, पाण्याची गरज, तर हे सगळं बघते झाडांचं. आणि आता आलेले आहे किचनमध्ये. किचनमध्ये आले, पाणी वगैरे पिलं निवांत. मी बेडरूममध्ये बघा पाणी पीत बसलेले आहे बेडवर. तर बेडवर बसल्यानंतर बघा काहीसा असा व्ह्यू दिसतो आमच्या बेडरूममधून. समोरच सूर्यनारायणांचं दर्शन झालेलं आहे. आता ज्या वेळेला मुलांची शाळा आणि रेग्युलर जे रुटीन असतं तर त्यावेळेला बघा, म्हणजे या वेळेला आत्ता मी तुळशीला पाणी घालत असते आणि सूर्यदेवांना जलार्पण करत असते. तर एवढा फरक आहे सुट्टीतल्या दिवसात आणि जेव्हा रेग्युलर रुटीन असतं ना शाळेच्या दिवसामध्ये, एवढा मोठा फरक आहे. तर बघा तरी पण असो आंघोळ वगैरे माझी झालेली आहे आणि बघा 6:45 वाजले होते सूर्योदय झाला तेव्हा. सध्या सूर्योदय लवकरच होत आहे. तर थंडीमध्ये ना सूर्योदय खूप उशिरा होतो, म्हणजे बघा 8:30 वगैरे वाजतात.
थंडीमध्ये जेव्हा मी सूर्यदेवांना पाणी घालते ना तेव्हा खूप उशिरा सूर्योदय होतो आणि आता तर खूप लवकर 6:45 वाजले की हळूहळू सूर्यदेवांची किरणं पडायला लागतात. आता आंघोळ वगैरे झालेली आहे. बरोबर हे जे टायमिंग आहे ना ताईंनो, 7चं टायमिंग आहे. तर इथं लोटून वगैरे घेतलेलं आहे. आंघोळ झाल्या झाल्या हे पॅसेज वगैरे लोटून घेण्याचं माझं काम असतं. म्हणजे जे काही केर कचरा आहे पारोसा तो काढला ना की मग बरं वाटतं. मग दिवसभर येणारी जाणारी पाहुणे असू द्या, कोणी लग्नाच्या पत्रिका द्यायला येतं. आता उन्हाळा चालू आहे, लग्न सीझन, तर कोणीही अचानक आपल्या घरी येतं तर बाहेरचा आणि घरातला जो एरिया आहे ना तो स्वच्छ असायला हवा. तर बघा सोफा वगैरे छान झटकून घेतलेला आहे. मुलं दिवसभर बिस्किटं वगैरे खातात ना, तसंच सोफ्यावर ठेवतात आणि मग कागदं वगैरे इकडं तिकडं पडलेले असतात, ते सगळे मी गोळा करते आणि मग हे सगळं स्वच्छ. आणि आता बघा ह्या जो वायफाय आहे ना तो सुद्धा मी रोज पुसून घेत असते. म्हणजे ज्या वस्तूंना आपल्याला रोजच्या आयुष्यामध्ये खरंच खूप मदत करतात, आता मग ते वायफाय असू द्या किंवा मोबाईल स्टँड असू द्या, हे तर माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या वस्तू झालेल्या आहेत. कारण आता यूट्यूब चॅनल स्टार्ट केल्यापासून आता बघा तुम्ही जर एखादा बिझनेसमॅन असाल, म्हणजे साडीचं वगैरे तुमचं दुकान असाल, तर मग तुम्ही जास्त महत्त्व कशाला देणार, दुकानालाच देणार ना. तसंच आमचं आहे, आम्ही व्हिडिओ करतो यूट्यूबर, तर मी तरी जास्त महत्त्व आपलं मोबाईल स्टँड आणि वायफायला देते. <laughs> तर असो, माझ्यासाठी खरंच ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या झालेल्या आहे, कारण त्यातून आज ना उद्या मला पैसा मिळणार आहे, माझी इन्कम चालू होणार आहे. तर असो बघा आता इथं ना मी सगळं पूसपास केल्यानंतर, डस्टिंग केल्यानंतर, TV counter वगैरे सगळं स्वच्छ केल्यानंतर लोटून काढायला घेतलेलं आहे. आणि लोटून झाडून झालं ना की मी लगेचच लादी वगैरे पुसून घेत असते. पण आज तरी मला एवढं काही घाण दिसत नाही आहे, कारण आमची जेवणं झाली ना रात्री, तेव्हाच मी लादी पुसून घेतली होती, त्यामुळं मला फरशी जी आहे ती काही एवढी घाण झालेली दिसत नाही आहे. तर मी लोटून वगैरे सगळं घरातलं स्वच्छ घेतलं की लगेचच मी देवपूजेला लागते. आता बघा माझी देवपूजा झालेली आहे आणि खालून मी फुलं आणलेली आहे. तर बघा हे फूल खूप छान सुंदर अगदी देखणं दिसलं मला. नुकतीच फुलं उमललेली आहेत. सकाळी सकाळी 7-7:15च्या दरम्यान ना ही फुलं जी आहेत ना अशी उमललेली असतात, नुकतीच अशी उमलतात, तर ते दिसतात खूप छान मला ही जास्वंदीची फुलं. आणि गणपती बाप्पांना तर जास्वंदाचं फूल खूप प्रिय आहे, तर त्यामुळं ना मी गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल वाहते. विठ्ठलाला तुळस वाहत असते, कृष्ण बाळकृष्णांना सुद्धा तुळस अर्पण करत असते. स्वामी महाराजांना चाफ्याची फुलं खूप प्रिय आहेत, त्यांनासुद्धा चाफ्याचं फूल वाहत असते.
म्हणजे असं जे जे काही मिळेल ना मला ज्या दिवशी त्या दिवशी मी ते सगळी फुलं ना देवाऱ्यात वाहत असते आणि देव्हारा असा छान दिसतो बघा, खूप पॉझिटिव्ह. जास्तही मी काही डेकोरेट वगैरे करत नाही, पण माझी जी रोजची पूजा आहे ना ताईंनो, ती अशा पद्धतीची असते. अगदी सकारात्मक आणि पॉझिटिव्ह वाटतं. दिवसाची सुरुवातच अशी होते ना, कधीच कसलंच आपल्याला टेन्शन येत नाही दिवसभर, किंवा कितीही धावपळीचा दिवस असू दे, कितीही काही काही मनात विचार चाललेले जरी असतील ना, तरीसुद्धा एकदा सकाळी देवपूजा झाली ना की सगळं देव आपलं दिवस जो आहे ना तो अगदी व्यवस्थित घालवत असतो. तर बघा आता इथं ना मी किचनमध्ये आलेले आहे आणि नेहमी माझी बघा अन्नपूर्णेची मी पूजा करते, म्हणजे गॅसची, आणि मगच सुरुवात करते कामाला. तर आता बघा आज तर शनिवार आहे, तसं काही म्हणजे स्पेशल विशेष काही नाही, अमावस्या पौर्णिमा पण नाही आहे आणि शुक्रवार मंगळवार पण नाही आहे. तर म्हटलं चला आता तिकडची पूजा जी आहे ना ती अगदी व्यवस्थित झालेली आहे आणि सगळं जे रुटीन होतं ना सकाळचं ते अगदी निवांत होतं. त्यामुळं म्हटलं आता किचनची पूजा राहू देत, आपण लगेचच स्वयंपाकाला लागूया. तर आल्याबरोबर बघा इथं सिमला मिरचीची भाजी करायला घेतलेली आहे. आणि आता भाजी कशी केलेली आहे बघा, बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घातलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे, हळद, कश्मीरी लाल चिली पावडर घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. आणि ही सगळी जिन्नस आहे ना मस्तपैकी एकत्र कुस्करून घेतलेली आहेत. सिमला मिरची धुवून घेतलेली आहे आधीच. आणि बघा आपण जसं ज्याप्रमाणे वांग्याला अधिकची फुली मारतो की नाही, अधिकच्या ह्याच्यात कट करतो ना, तसंच मी सिमला मिरची कट केलेली आहे आणि त्यामध्ये हे सगळं सारण भरलेलं आहे. तर कधीतरी तुम्ही करून बघा, खूप छान लागते अशी सुद्धा भरून सिमला मिरचीची भाजी. तर बघा थोडंसं तेल मी घातलेलं आहे, तेल थोडं कमी वापरते मी हल्ली, जरा तेलकट खाणं कमी केलेलं आहे. तर थोडंसं तेल घातलेलं आहे आणि सगळा जो मसाला मिक्स केलेला आहे ना तर तो सगळा कुकरमध्ये मी घातलेला आहे, म्हणजे तेलामध्ये छान परतून घेणार आहे. आणि हा मसाला परतून झाल्यानंतर जी भरलेली सिमला मिरची आहे ना, आपल्याला ती सिमला मिरची या मसाल्यामध्ये घालायची आहे. आता हे बघा मस्तपैकी खूप छान लागतो ताईंनो, एकदा तुम्ही ही भाजी करून पहा. पण मी ही संपूर्ण भाजीची रेसिपी तुम्हाला सांगितली आणि नंतर भाजी शिजल्यानंतर तुम्हाला मी दाखवायचंच विसरले. तर एक शिट्टी आपण आता ह्याची काढून घेणार आहोत. तर बघा कुकरची शिट्टी झाली, पण तुम्हाला मी भाजी दाखवायचीच विसरले की फायनली भाजी कशी झालेली आहे दाखवावं विसरले ताईंनो. पण खरंच खूप मस्त झाली होती भाजी, गोड आणि तिखट अशी लागत होती. तर सिमला मिरची थोडीशी गोड अशी चव येते शिजवल्यानंतर सिमला मिरचीला. तर असो, तर बघा इथं ना आम्ही सगळं पटापट आवरल्यानंतर मी हे सगळं जे रुटीन आहे ना माझं ते 10:30च्या आतलं हे जे रुटीन आहे. तर बघा मी स्कूलमध्ये जाऊन आले आणि देवांशचा आज रिझल्ट होता, तर रिझल्ट घेऊन आले घरी. आणि रिझल्ट घेऊन आल्यानंतर पहिल्यांदा बघा बाबांना दाखवलेला आहे. तर दादाने तर बघितलेलं आहे. दादा तर म्हटलं की काय गं मम्मी, हा तर रायटिंगच करत नाही. कारण देवांश ना खरंच खूप रायटिंगला खूप त्रास देतो, रायटिंगच करत नाही. त्यामुळं त्याला ना सी ग्रेड मिळाला होता की बी ग्रेड मिळाला होता. मी तरी बघा मार्क लिस्टला मी काही एवढं महत्त्व देत नाही. मुलं समाजात कशी वावरत आहेत, बोलतायत कसे, ह्याला खरं महत्त्व असतं. आणि अजून त्याचं एवढं म्हणजे परीक्षण करावं इतका तो मोठा नाही आहे. लहान मुलं आहेत आणि त्यांचं बालपण त्यांना आनंदाने जगू द्यावं. म्हणून मी कधीच मुलांना आपल्या परीक्षा पत्रावर किंवा आपल्या रिझल्टवर ना कधीच मी त्यांना जज करत नाही. हां, आता आयुषचं आपण सांगू शकतो की तो मोठा आहे आणि त्याला जज केलं पाहिजे, पण देवांशला त्याचं बालपण ना मी अगदी मनसोक्त जगू देते. तर बघा आता इथं मी आलेले आहे किचनमध्ये आणि रिझल्ट वगैरे आणल्यानंतर बघा हे जे टायमिंग आहे ना ताईंनो, एक 12:30चं टायमिंग हे आहे. तर जेवणं वगैरे तर आमची लवकर झाली होती, स्वयंपाक लवकर झाला होता त्यामुळं. तर आता मी ना गुलाबजाम करायला घेतलेले आहे. उन्हाळ्यामध्ये काय होतं ताईंनो, खावंसं वाटतं पण आहे ना भाजी चपाती जातच नाही आहे पोटभर. असं काहीतरी आगळं वेगळं खावंसं वाटतं, कधी गोड खावंसं वाटतं, कधी चटपटीत खावंसं वाटतं. तर बघा इथं ना मी गुलाबजाम करायला घेतलेले आहे. किराणा माल जेव्हा भरला ना तेव्हा मी इथं चितळेंचं आणलं होतं पॅकेट गुलाबजामचं, तर ते आता मी फोडून घेतलेलं आहे. त्याचं सगळं जे आहे रेसिपी ती वाचलेली आहे. आणि आता अर्धा किलो साखर मी त्या साखरेचा मी पाक तयार करत ठेवलेला आहे. आता बघा बरोबर 500 ग्रॅम साखर आहे. त्यांनी लिहिलेलं आहे पॅकेटवर 600 ग्रॅम, पण मी 500 ग्रॅमच घेतलेली आहे. आणि साखर बुडेपर्यंत आपल्याला त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि गॅसवर ठेवून द्यायचं आहे. आता बघा इथे 120 मिलीचा कप आहे पाण्याचा, तर ते पाणी तेवढं मोजून घेतलेलं आहे, तेवढंच पाणी या पिठासाठी लागणार आहे. आता हे गुलाबजामचं पीठ ना 200 ग्रॅमचं हे पॅकेट आहे. तर मला वाटतं हे मला ना 93 रुपयाला बसलेलं आहे. तर आता बघा थोडं थोडं पाणी घालून ना हे गुलाबजामचं पीठ छान असं मळवून घ्यायचं आहे. आणि मळताना सुद्धा इतकं छान सॉफ्ट लागतं ना हाताला, खूप मस्त लागतं हे मऊ मऊ अगदी खवाच असतो ना त्यामध्ये, ते छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मग आपला बघा पाक इथे तयार झालेला आहे. पाकही जास्त घट्ट करायचा नाही आपल्याला, कारण मग तुमचा पाक जर जास्त घट्ट झाला तर गुलाबजाम तो पाक शोषूनच घेणार नाही आणि गुलाबजाम कडक होतील. हीच चूक माझ्याकडनं झालेली आहे, तर त्यामुळे तुम्ही करू नका अशा चुका. पाक अगदीच साखर वितळून एक दोन उकळी फुटली की लगेचच पाकाचा गॅस बंद करायचा आहे. आणि आता बघा हाताला तेल किंवा तूप लावायचं आहे आणि असे छान गोळे गोल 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 करून घ्यायचे आहेत.
गोळे करताना गोळ्याला एकही चीर आली नाही पाहिजे, नाही तर मग आपला गुलाबजाम फुटणार आहे. अगदी प्लेन गोलगोल असा गोळा करायचा आहे. आता पटपट मी इथे सगळे गुलाबजाम करून घेणार आहे. तर बघा, 200 ग्रॅमचं जे पॅकेट होतं ना, त्यामध्ये जवळजवळ त्यांनी 40 गुलाबजाम सांगितले होते, तर माझे तर 45-46 गुलाबजाम झाले होते. मीडियम साईजचे केले होते त्यामुळं. तर बघा, आता इथे ना पहिला बॅच मी तळून घेतलेला आहे आणि आता इथे दुसरा बॅच दादा तळत आहेत. आता दादांना अचानकच गुलाबजामच्या वासानं मूड झालेला आहे, तर त्यांना तळावेसे वाटलेले आहे किंवा हे काम करावंसं वाटलेलं आहे, तर त्यांनी हे माझ्या हातातून करायला घेतलेलं आहे. तर म्हटलं चला, बरं झालं घेतलेलं आहे. तर मग आता इथे गुलाबजाम सगळं हे तळून घेणार आहेत आणि पाकामध्ये भिजत ठेवणार आहे. संध्याकाळपर्यंत मस्तपैकी हे पाकामध्ये भिजणार आहेत आणि मग मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. उन्हाळ्यामध्ये थंडगार गुलाबजाम खाण्यासाठी ना खरंच खूप भारी लागतात. बरं वाटतं जरा खाल्ल्यानंतर, कारण कुठलंही म्हणजे आपण जेवण जेवलो ना, तिखटाचं असू द्या, आमटी चपाती किंवा आमटी भात असं जर जेवण असेल ना, तर मग शेवटीला ना गोड खाण्यात एक वेगळीच मजा आहे बघा. तर आम्हाला तर नेहमी जेवण झाल्यानंतर घरातल्या प्रत्येक मेंबर्सला ना गोड खायला लागतं. मग ते गुळाचा खडा असू द्या किंवा खडीसाखर असू द्या किंवा गुलाबजाम किंवा आईस्क्रीम, असं वेगळं पण काहीतरी गोड खावंसं वाटतंच. तर आता दुसरी बॅच हे दादा तळून घेणार आहेत. तोवर मी काय करते ताईंनो, बघा आता इकडे ना हे दळण द्यायचं आहे मला. आता आज आहे शनिवार, तर बरोबर शनिवार किंवा रविवारी आठवडाच्या एंडिंगला ना आमच्या घरातली दळणच संपतात आणि नेमकं हाच दिवस गाठून दळण संपत असतं. तर दर शनिवारी रविवारी मला हे काम असतं दळण द्यायचं. तर इथं ज्वारीचं दळण आहे ना, आईंनी ज्वारी वगैरे निवडून ठेवली होती भरून, म्हणून मी पटकन देऊ शकले. तर इथं बघा, आता मी हे सगळं ज्वारी आहे ना एका पोत्यामध्ये ओतलेली आहे आणि हे पप्पांना बांधून देणार आहे. आपल्याकडं घरघंटी आहे, पण त्यावर फक्त गहूच दळले जातात, त्यामुळे हे ज्वारीचं पीठ आहे ना आम्ही बाहेरून दळून आणतो. तर असो ताईंनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आता व्हिडिओचा इथेच करूया एंड. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.